निघोज गावातून चांदेकसारे गावाकडे जाणाऱ्या निघोज हद्दीतील रस्ता इंग्रज काळातील असून काही शेतकऱ्यांनी या रस्त्यावर अतिक्रमण केले होते. त्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या ग्रामस्थांना व शालेय विद्यार्थी, महिला, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे ग्रामपंचायत व राहता तहसीलकडे ग्रामस्थांनी तक्रार देखील दाखल केल्या होत्या. त्या अनुषंगाने 1 किलोमीटर रस्त्यावर गेल्या 40 वर्षापासून अतिक्रमण झाल्यामुळे या रस्त्यावरून जाणाऱ्या वाडी वस्तीवरील 40 कुटुंबियांना मोठ्या प्रमाणावर त्रास होत असल्याने तहसील अमोल मोरे, सर्कल विजय नेमाने, तलाठी मलदोडे, सरपंच शोभा मोरे, उपसरपंच बाळासाहेब मते, बाजार समितीचे संचालक शरद मते व तंटामुक्तीचे अध्यक्ष गोरख मते, पोलीस पाटील नानासाहेब गव्हाणे, ग्रामपंचायत सदस्य संजय मते यांच्या मार्गदर्शनाखाली या रस्त्यावरील अतिक्रमण दूर करण्यात आले व रस्ता शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी खुला तसेच 1 किलोमीटर लांबीच्या रस्त्याने मजबूतीकरण व खडीकरणाच्या कामाला पोलीस बंदोबस्तात सुरुवात करण्यात आली असल्याची माहिती निघोज ग्रामपंचायतीचे उपसरपंच बाळासाहेब मते यांनी दिली. या कामासाठी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या खासदार निधीमधून 10 लाख रुपयांची तरतूद यापूर्वीच करण्यात आली होती. खडी देखील गेल्या 1.5 वर्षापासून येऊन पडली होती. मात्र अतिक्रमण काढताना येत असलेल्या अडचणींमुळे हा रस्ता प्रलंबित होता. मात्र या रस्त्याचे काम आता सुरू झाल्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. या प्रसंगी ग्रामस्थ प्रमोद मते, नामदेव काळोखे हजर होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.
मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.